Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. माहुली येथील शेतकऱ्याला मोठा गंडा घातल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. सुमारे 16 लाखांचा द्राक्ष माल घेऊन शेतकऱ्याची मोठी फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी विट्यातील दोघांसह 4 जणांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. माहुली येथील भरत सूर्यवंशी यांनी याबाबत विटा पोलिसात गुन्हा दाखल केलाय. माहुली येथील भरत दादासो सूर्यवंशी या शेतकऱ्याला मोठा गंडा घातल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. त्यानुसार सूर्यवंशी यांच्याकडून सुमारे 16 लाखांचा द्राक्षमाल घेऊन मोठी फसवणूक करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक 2 जानेवारी 2023 ते 28 जानेवारी 2023 या काळात सलीम सरदार सय्यद राहणार विटा, पशुपती रंगनाथ माळी राहणार सावर्डे तालुका तासगाव, अधिक विठ्ठल पवार राहणार विटा आणि गंगाराम उर्फ मुकुंद सुखदेव चव्हाण राहणार मुंबई यांनी फिर्यादी भरत दादासो सूर्यवंशी यांचा विश्वास संपादन केला. यानंतर सूर्यवंशी यांच्या द्राक्ष बागेतील द्राक्ष माल खरेदी करून सदरचा माल हा दुबई आणि अकाती देशामध्ये विक्री करत आहे असे सांगितले. त्यानुसार भरत सूर्यवंशी यांच्या शेतातील एकूण 15,87,648 रुपयांचा माल सदर आरोपींनी घेऊन सदर मालाचे पैसे सूर्यवंशी यांना चेकने पाठवतो असे सांगितले. परंतु अद्याप सूर्यवंशी यांना कोणत्याही प्रकारची रक्कम या आरोपींनी न दिल्याने त्यांच्यावर विटा पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.